नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाडीबीटीवरती आपण 100% अनुदानावरती बियाणेसाठी अर्ज केला होता मित्रांनो. त्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो लॉटरी पद्धत म्हणजे शेतकऱ्यांची निवड झाली मित्रांनो. तर कोणत्या शेतकऱ्यांची या ठिकाणी निवड झाली तर आपण कशा प्रकारे आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपले नाव आहे का नाही यामध्ये हे आपण सविस्तर माहिती आपण या मोबाईलवरती आपण कसं पाहणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला महाडीबीटीच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचं आहे मित्रांनो. जसे की मित्रांनो, आपण गुगल क्रोममध्ये mahadbt farmer log in असं टाकायचं आहे. त्यानंतर पहिल्या वेबसाईटवर क्लिक करायचं मित्रांनो. तर आपल्या वेबसाईटच्या होमपेजवर येचाल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इकडे डाव्या साईडला मित्रांनो 5 ऑप्शन दाखवले जाईल. त्यामध्ये मित्रांनो 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य नुसार निवड यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असा प्रकारचे पेज येईल मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता की कृषी विभागाच्या विविध योजनांतर्गत लाभार्थी निवडीसाठी सर्वसाधारण प्राधान्य क्रमांक हे खालीलप्रमाणे असणार आहेत. जसे की दिव्यांग शेतकऱ्याला हे प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. तर विशेष घटक तसेच आदिवासी प्रवासी शेतकऱ्यांना यामध्ये लाभार्थ्यासाठी मित्रांनो विशेष प्राधान्य असं मिळणार. तर मित्रांनो, आपण पाहू शकता कोणकोणत्या घटकांसाठी हे प्राधान्य देण्यात येणार आहे या आपल्याला वरती माहिती दिली आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला प्रकार निवडायचा आहे मित्रांनो. बाबचा म्हणजे आपण सध्या आपण कुठल्या बाबसाठी आपण फॉर्म भरला आहे, तर आपण बियाणे व औषधे खते हे ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे आपल्या गावचे कोणते कोणते शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला गावचं नाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो, जसं आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पुढच्या ऑप्शनमध्ये आपल्याला योजना सिलेक्ट करायला विचारलं आहे, तर आपण कुठल्या योजनेअंतर्गत फॉर्म भरणार ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील ऑप्शनमध्ये अर्ज क्रमांक टाकण्यास विचारले आहे मित्रांनो. जे आपण फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो जे पावतीचा आपण स्क्रीनशॉट काढला होता मित्रांनो, त्या पावतीवर आपण इथं अर्ज क्रमांक दाखवला असतो मित्रांनो. तर तो या ठिकाणी अर्ज क्रमांक टाकून शोधा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपली लॉटरी लागली की नाही हे सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल मित्रांनो. तर काही शेतकऱ्यांना मित्रांनो ज्यांची लॉटरी लागली त्यांना एक SMS सुद्धा प्राप्त होतो मित्रांनो. आपल्या कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याशी संपर्क साधा अशा प्रकारचे एक SMS सुद्धा येऊ शकतो मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो भेटूया पुढील अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.